आजची बैठक तर आमची आढावा बैठक होती. आमच्या कामाचा आढावा आमचे संघटन मंत्री घेण्यासाठी आमची बैठक होती. आम्ही दर 3 महिन्याला बैठका घेत असतो, त्यातली ही बैठक होती. आता राहिला प्रश्न गावभेटीचा. मला पक्षाने निवडणूक प्रमुख नेमलं आहे. निवडणूक प्रमुख नेमल्यानंतर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवरती जाऊन काम काय चाललं आहे पक्षाचं आणि कामामध्ये काय व्यत्यय आहे, व्यत्यय आल्यानंतर कोणतं बूथ किती टक्के चालले, त्या बूथवरती ए असेल तर बीमध्ये कसं आणायचं, बी असेल तर सी असेल तर बीमध्ये कसं आणायचं, बी असेल तर एमध्ये कसं आणायचं, ह्या पद्धतीची रचना आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन बूथवरती जाऊन लावत आहोत. राहिला प्रश्न आता काय म्हणले तुम्ही, भावी आमदाराचा विषयच येत नाही. आमचे नेते महिलांना फार मोठे काल लोकसभेमध्ये तिकीटं दिले होते, बऱ्याच महिला आमच्या जास्त मतांनी निवडून आल्या. एवढंच नाही तर कालचं तुम्ही मंत्रिमंडळाचं हे पाहिलं, मंत्रिमंडळामध्ये पण आमच्या आदरणीय नेते पंतप्रधान साहेबांनी 6 ते 7 महिलांना मंत्री केलं आहे. विषयच येत नाही. मी तर 40 वर्षापासून एक बहुजन समाजाची महिला ग्रामीण भागामध्ये अगदी खेड्यापाड्यामध्ये वाडी तांड्यामध्ये माझा प्रवास चालूच आहे. एवढंच नाही, आजी माझी 2 मंत्री होते आतापर्यंतचे, जे काही कॅबिनेट राज्य आणि कॅबिनेट मंत्री, त्यांच्या विरोधामध्ये संघर्ष करत करत ग्रामीण भागामध्ये माझी ओळख मी कायम ठेवली आहे. आज पण मी जर कुठल्या एखाद्या ग्रामीण भागात गेले आणि गाडीतून उतरले, गल्लीवर खेळणारं लहान लेकरू काय म्हणतंय, आज आमच्या गावामध्ये तांबळेताई आली. म्हणून मी खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या नेत्याच्या भरोश्यावर आणि बूथप्रमुखाच्या भरोश्यावर ही येणारी उद्याची विधानसभा आम्हाला सोडा म्हणून मागणी करणार आहे आणि उमेदवार म्हणून पण मी समोर जाणार आहे. नाही, ते विषयच येत नाही. अख्ख्या तालुक्याला माहीत आहे खर्चीकरण कसं झालंय, खर्चीकरण काय केलंय. एखादी स्वतंत्र विचाराची बाई जर काम करत असेल आणि ती पुढं जाईल आणि आम्ही कुठं तर मागं पडू. पांढऱ्या कपड्यामध्ये काम करणाऱ्या त्या पांढऱ्या कपड्यातल्या बगळ्याला त्यांच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास नसतो. म्हणून स्वतंत्र विचाराच्या एखाद्या बाईला पुढं जाण्यासाठी वेळेप्रसंगी दोघं एक होऊन कुठं तर खर्ची करून करून त्या बाईला मागे कसं वळता येते हेच पाहण्याचं काम प्रत्येक माणूस समाजामध्ये करतो. त्यातलाच तशा पद्धतीचं काम वसमत विधानसभेमध्ये 2 नेत्यांनी केलंय असं माझं स्पष्ट मत आहे.
ATV news, बातमी जनकल्याणाची.